नमस्कार, मी Moreshwar. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बिहार विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेसला जबर तडाखा बसला आहे. म्हणजे हा तडाखा असा आहे की काँग्रेस बिहारमध्ये उठू शकली नाही. बिहारमध्ये काँग्रेस संपली आहे. बिहारमध्ये आता काँग्रेस उठू शकणार नाही. परंतु इतर देशात इतरत्रही काँग्रेसला उठणं आता अवघड आहे. काँग्रेस एका पाठोपाठ मार खात चालली आहे. समोर आता बंगालची निवडणूक आहे. बंगालमध्ये तर ममता दिदी आहेत, तिथे काँग्रेसचं काही चालणार नाही. त्यानंतर तीन चार राज्यामध्ये निवडणूक आहेत. ते सर्व राज्य जे आहेत ते बी जे पीची राज्य आहेत. त्यामुळे आता एका पाठोपाठ पराभव खाणं हेच काँग्रेसच्या नशिबी आता दिसत आहे. पण बिहारमध्ये काँग्रेसचा परफॉर्मन्स एवढा वाईट राहील असं कुणालाही वाटलं नव्हतं. निकाल धक्कादायक आहे. म्हणजे काँग्रेसला फक्त आठ पॉईंट एकाहत्तर टक्के मतदान झालं आहे. आठ पॉईंट एकाहत्तर टक्के म्हणजे नऊ टक्के म्हणा. काँग्रेसने साठ जागांवर सिक्स झिरो साठ जागांवर उमेदवार उभे केले होते. त्यातले फक्त सहा जागी काँग्रेसला विजय मिळवता आला. फक्त सहा, सिक्स, म्हणजे दुहेरी आकडासुद्धा काँग्रेसला गाठता आलेला नाही. काँग्रेस आपल्याला जिंकून देऊ शकत नाही याची आता लोकांना खात्री पटत चालली आहे की बा काँग्रेसच्या तिकिटावर उभं राहणं राहणं म्हणजे हरणं. आणि लोकही आता काँग्रेसकडून विजयाची अपेक्षा करणं थांबवत आहेत. काँग्रेस जिंकून देऊ शकत नाही हा आता काँग्रेसवर बट्टा लागला आहे. राहुल गांधी यांच्या नेतृत्वात आतापर्यंत त्र्याण्णव निवडणुका काँग्रेस हरली आहे. नाईंटी थ्री, एक दोन नव्हे, नाईंटी थ्री निवडणुका हरली आहे काँग्रेस. नेतृत्व होतं राहुल गांधींचं. या निवडणुकीत राहुल गांधींनी नेतृत्व केलं, नको ते मुद्दे प्रचारात आणले आणि मार खाल्ला. आता व्होट चोरी, व्होट चोरीवर राहुल गांधींनी मोठा हंगामा उभा केला होता. जातीय जनगणनेचा मुद्दा त्यांनी लावून धरला होता. हे दोन्ही मुद्दे लोकांना आवडले नाहीत, लोकांनी टाकून दिले.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे जागा वाटपाचा खेळ अखेरपर्यंत चालला. जागा वाटपाचा काँग्रेसने ज्या पद्धतीने घोळ घातला यावेळेला बिहारमध्ये, त्यामुळे बिहारला मार बसला. अनेक जागी काँग्रेसच्या लोकांनी बंडखोरी केली आणि मैत्रीपूर्ण सामने काँग्रेसला खेळावे लागले. हेच जागा वाटप जर व्यवस्थित पद्धतशीरपणे आणि फार आधी केलं असतं तर चांगले रिझल्ट आले येऊ शकले असते. परंतु राहुल गांधी कुठल्याही गोष्टीत गंभीर नाहीत, सिरियस नाहीत. त्यामुळे आणि सर्व निर्णय जे आहेत ते दिल्लीत दिल्लीत होतात आणि ते वेळेवर होऊ शकले नाहीत. त्यामुळे याचा सर्व तडाखा काँग्रेसला बसला आहे तिथे बिहारमध्ये. त्यामुळे बिहारमध्ये जो काँग्रेसचा पराभव झाला आहे त्याला त्यामुळे आता काँग्रेसमध्ये उरली उरली सुरली काँग्रेस बिहारची ती आता स खतम होणार आहे. बिहारमधून काँग्रेस आता संपली, लिहून घ्या. आणि तसं तसं तसंच वातावरण पूर्ण देशामध्ये आहे. या निवडणुकीचा परिणाम आता महाराष्ट्रातही होणार आहे, कारण महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आहेत, नगर परिषदा, जिल्हा परिषदा, महापालिकांच्या निवडणुका आहेत. बिहारमध्ये जे जे वातावरण तयार झालं आहे त्या वातावरणाचा फायदा महायुतीला महाराष्ट्रात होणार आहे, नक्कीच होणार आहे. हे ॲडव्हान्टेज आहे, म्हणजे एक्स्ट्रा ॲड ॲडव्हान्टेज देवेंद्र फडणवीस यांना. खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा निकालानंतर जनतेशी संवाद साधताना काँग्रेसला वाईट दिवस आहेत याची कल्पना दिली आहे, पण काँग्रेस यातून सुधारणार नाही. हम नाही सुधरेंगे हीच त्यांची बाब, आणि त्याचे त्यांना फळं मिळत आहेत, पण त्याचं त्यांना काही वाटत नाही. म्हणजे या निवडणुकीच्यावर रिॲक्शन देताना काँग्रेसवाले ज्या पद्धतीने बोलत आहेत ते स्पष्ट आहे. बिहारमध्ये मुस्लिम मतदारांची संख्या सतरा टक्के आहे, सेवन्टीन. ओबीसींच्या पक्षाने, ओबीसीचा पक्ष, ओबीसी उभे होते, त्यांच्या पक्षात उभा होता, ओबीसींच्या पक्षाला सत चांगली मतं मिळाली. म्हणजे एम आय एमने एक पॉईंट पंच्याऐंशी टक्के मतं घेतली, म्हणजे दोन टक्के. एम आय एमने दोन टक्के मतं घेतली आणि पाच जागा जिंकल्या, फाईव्ह.
म्हणजे एम I एमसारखा काँग्रेसला सहा मिळाला, यांना एम I एमला पाच मिळाला. एम I एमसारखा पक्ष पाच जागा जिंकू शकतो, याचा अर्थ तुम्ही लक्षात घ्या की मतदारांची चॉईस बदलली आहे. मतदारांना आज काँग्रेसपेक्षा एम I am जवळची वाटते. या निवडणुकीत राष्ट्रीय जनता दल म्हणजे आर जे डी म्हणजे यादव, तेजस्वी यादव, तेजस्वी यादव यांच्या पक्षाने सर्वाधिक मतं घेतली, सर्वाधिक मतं म्हणजे तेवीस टक्के मतं घेतली आहेत आर जे डीने, ट्वेंटी थ्री पर्सेंट, तेवीस टक्के मतं घेतली, परंतु जागा मिळाल्या फक्त पंचवीस. सर्वाधिक मत मतं घेऊनही तेवीस टक्के सर्वाधिक मतं घेऊनही जागा मिळाल्या पंचवीस. भाजपने वीस पॉईंट आठ टक्के म्हणजे एक एकवीस टक्के म्हणून भाजपने एकवीस टक्के मतं घेतली आणि जागा जागा घेतल्या एकोणनव्वद. आर जे डीने राष्ट्रीय जनता दल, राष्ट्रीय जनता दलाने त्या खालोखाल म मतं घेतली म्हणजे एकोणीस पॉईंट पंचवीस टक्के आणि जागा घेतल्या पंच्याऐंशी. म्हणजे कमी मतं घेऊनही बी जे पी आणि आर जे डीला जास्त जागा मिळाल्या आहेत. जास्त मतं घेऊनही यादव यांच्या पक्षाला, तेजस्वी यादव यांच्या पक्षाला मार खावा लागला आहे. तर हे निवड निवडणुकीचे जादू आहेत. म्हणजे जास्त मतं मिळाली म्हणजे नेहमी फायद्याचंच असते असं काही नाही. त्या त्या मतदारसंघात गणि मतांची गणितं कशी जुळतात त्यावर जय पराजय अवलंबून असतो आणि ही जादू या निवडणुकीत प्रामुख्याने दिसून आली आहे. काय वाटते तुम्हाला या निवडणुकीबद्दल? कॉमेंट करा. नमस्कार.